नमस्कार, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ म्हणजेच YCMOU अंतर्गत यावर्षीचे शैक्षणिक वर्ष 24-25 याची ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये नवीन नोंदणी कशी करायची या संदर्भात संपूर्ण माहिती देणार आहोत. तर लिंक आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तर सर्वप्रथम या पेजवरती यायचं आहे. नवीन नोंदणी करण्यासाठी ज्यांच्याकडे 16 अंकी PRN number नाही अशांना येथे पाहू शकता की रजिस्टर हा टॅब देण्यात आला आहे. ज्या विद्यार्थ्यांकडे युनिव्हर्सिटीचा 16 अंकी PRN number आहे त्यांनी 16 डिजिट PRN number येथे टाईप करायचा आहे. नसेल तर रजिस्टर या टॅबवर सर्वप्रथम तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे नवीन रजिस्ट्रेशन पेज ओपन होईल. तुमचं पहिलं नाव कॅपिटल लिपीमध्ये टाईप करायचं आहे, तुमचं आडनाव, त्यानंतर पाहू शकता की रिलेशन टाईप, तुम्हाला इथे तुमच्या वडिलांचं नाव टाईप करायचं आहे किंवा पतीचं नाव टाईप करायचं आहे. तर येथे रिलेशन मुलगा किंवा डॉटर किंवा वाईफ यापैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर आईचं नाव, त्यानंतर जन्मतारीख पॉपअप विंडोमधून निवडायची आहे. त्यानंतर जेंडर जे असेल ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. कन्फर्म मोबाईल नंबर दोन्ही ठिकाणी सेम नंबर टाईप करून तुमचा ईमेल ID type करून ॲक्सेप्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. संपूर्ण माहिती टाईप करून झालं तर ॲक्सेप्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर विद्यापीठाचे टर्म्स कंडिशन संपूर्ण वाचून घ्यायचे आहेत आणि स्क्रोल डाऊन करून अंडरटेकिंग बॉक्सवर क्लिक करून ॲग्री या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे अटी शर्ती मंजूर केल्या असून रजिस्टर या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला मोबाईल आणि ईमेल व्हेरिफिकेशन ओपन करण्यासाठीचं पेज ओपन होईल. तर येथे तुम्हाला युजर नेम आल्याचं पाहायला मिळेल. वन टाईम पासवर्ड येथे टाईप करून व्हेरीफाय या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मोबाईल OTP या ठिकाणी टाईप करायचा आहे. व्हेरीफाय या टॅबवर क्लिक केल्यानंतर एक व्हेरिफिकेशन पूर्ण झाल्याचं पाहायला मिळेल. तर मोबाईल आणि ईमेल व्हेरिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. मोबाईलवरील OTP type करायचा आहे. तसेच ईमेलमध्ये जी लिंक आलेली आहे त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला ती लिंक ॲक्टिवेट करायची आहे. तर यानंतर पुन्हा तुम्हाला तुमचा नवीन पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड या ऑप्शनवर क्लिक करून माहिती भरून सेट पासवर्ड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे पासवर्ड सेट झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा पुन्हा युजर नेम आणि पासवर्ड मोबाईलवरती देखील मेसेज स्वरूपात पाठवला जाईल. संपूर्ण माहिती टाईप करून लॉग इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या टॅबवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर येथे तुम्हाला संपूर्ण स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती भरायची आहे. जशी तुम्ही माहिती भरत जाल तशा प्रकारे इथे तुमचं प्रोफाईल 100%मध्ये पाहायला मिळेल. तर संपूर्ण माहिती येथे तुम्हाला पाहून घ्यायची आहे आणि सर्वप्रथम पर्सनल डिटेल या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला तुमचं नाव आल्याचं पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला येथे आईचं नाव येथे मराठीमध्ये टाईप करायचं आहे. तर येथे तुम्ही गुगल टायपिंग याचा देखील वापर करू शकता. याचप्रमाणे तुमचं नाव आल्याचं पाहायला मिळेल. तुम्हाला देखील तुमचं नाव मराठीमध्ये गुगल टायपिंगच्या माध्यमातून टाईप करायचं आहे. जर तुमच्या नावामध्ये काही बदल असेल तर येथील बॉक्सवरती क्लिक करून नवीन नाव टाईप करायचं आहे. नाव बदलायचं रिझन देखील तुम्हाला येथे टाईप करायचं आहे. नसेल तर येथे काही करायचं नाही. त्यानंतर पाहू शकता की तुमची जन्मतारीख देखील आल्याचं पाहायला मिळेल. प्लेस ऑफ बर्थ येथे तुम्हाला बर्थ प्लेस टाकायची आहे. त्यानंतर मॅरिटल स्टेटस या टॅबवर क्लिक करून मॅरिड, अनमॅरिड अशा प्रकारचा ऑप्शन निवडायचा आहे. मदर टंग या टॅबवर क्लिक करून तुमची मातृभाषा निवडायची आहे आणि रिलिजन या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला तुमचा धर्म निवडायचा आहे. तर अशा प्रकारे नॅशनॅलिटी डिटेल अगोदर सालची पाहायला मिळेल, बदलायची असेल तर बदलू शकता. यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर मॅन्डेटरी नाही आहे, तुम्ही येथे टाईप करू शकता. त्यानंतर अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट यामध्ये ABCD ID या ठिकाणी कंपल्सरी टाकायचा आहे. त्याचबरोबर पाहू शकता की ABCD ID कसा तयार करायचा या संदर्भातला व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकर अपलोड केला जाईल, तो देखील पाहून ABCD ID येथे टाईप करायचा आहे. तर अशा प्रकारे वोटर लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का, असेल तर येस म्हणा, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. असेल तर वोटर ID क्रमांक येथे टाईप करायचा आहे. त्यानंतर पॅन कार्ड डिटेल मॅन्डेटरी नाही आहे, तुम्ही इथे देऊ शकता. त्यानंतर ब्लड ग्रुप मॅन्डेटरी नाही आहे, माहिती तुम्ही येथे टाईप करू शकता. यामध्ये विलिंगली ऑर्गन डोनेशन यामध्ये तुम्ही अपघात झाल्यानंतर जर अवयवदान करण्यासंदर्भात जर टिक करायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. शेवटी अंडरटेकिंग बॉक्सवर क्लिक करून सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे सेव्ह या टॅबवर क्लिक केल्यानंतर ॲड्रेस डिटेल टाईप करण्यासाठीचा पेज ओपन होईल. तर येथे संपूर्ण डिटेल्स, सर्वप्रथम घराचा नंबर किंवा बिल्डिंग नेम, त्यानंतर फ्लॅट नंबर अशी संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. त्यानंतर स्ट्रीट नेम, त्यानंतर area name, colony name, society name अशा प्रकारे वॉर्ड नेम संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. पुढे विलेज नेम या टॅबमध्ये तुमच्या गावाचं नाव टाईप करा, लँडमार्क टाईप करायचं आहे. त्यानंतर लोकेशन एरिया, रुरल, अर्बन किंवा इतर ठिकाणी राहत असाल तर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर कंट्री या टॅबमध्ये इंडिया पाहायला मिळेल. सिलेक्ट स्टेट येथे महाराष्ट्र देखील आलेला आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट या टॅबवर क्लिक करून तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. तहसील येथे तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. तर सिटी या टॅबमध्ये सिटीचं नाव टाईप करायचं आहे, पिनकोड न चुकता टाईप करून आणि त्यानंतर तुमचा तात्पुरता आणि कायमचा पत्ता एकच असेल तर इथल्या बॉक्सवरती क्लिक करून सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर एज्युकेशन डिटेल टाईप करण्यासाठीचा पेज ओपन होईल. तर येथे ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे. तर अशा प्रकारचा ॲड हा ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल. 10वी आणि 12वीचे गुण देखील तुम्ही ॲड करू शकता. तर येथे ॲड करण्यासाठी ॲड या टॅबवरती क्लिक केल्यानंतर SSC detail तुम्हाला पाहायला मिळेल. तर सर्वप्रथम तुम्हाला बोर्ड इंडियन येथे आल्याचं पाहायला मिळेल. तर सिलेक्ट स्टेट या टॅबवर महाराष्ट्र पाहायला मिळेल आणि यामध्ये जर बदल करायचा असेल तर बदल करू शकता. सिलेक्ट बोर्ड या टॅबवर क्लिक करून CBSE किंवा स्टेट बोर्ड या प्रकारचे अनेक ऑप्शन आहेत, ज्यामुळे बोर्डांतर्गत तुम्ही 10वीची परीक्षा उत्तीर्ण झाला आहात ते बोर्ड तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. कॉलेजचं नाव टाईप करा. रिझल्ट म्हणजेच कधी तुमचा रिझल्ट डिक्लेअर झाला तो महिना तुम्हाला निवडायचा आहे. वर्ष येणाऱ्या आयकॉनमधून निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा 10वीचा हॉल तिकीट नंबर टाईप करायचा आहे. मार्कशीट नंबर, मार्कशीट म्हणजेच गुणपत्रिकेवरती जो नंबर आहे, सिरीज नंबर, तो तुम्हाला इथे टाईप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे मार्क डिटेलमध्ये मार्क तुम्ही टाईप करू शकता किंवा ग्रेड टाईप करू शकता. तर मार्क ऑप्शन घ्यायचा आहे, एकूण मिळालेले गुण आणि किती गुणांची परीक्षा होती अशी संपूर्ण माहिती टाईप करून पर्सेंटेज येथे तुम्हाला आल्याचं पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्हाला येथे सेव्ह टॅब पाहायला मिळेल. तर सेव्ह या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशाच प्रकारे 12वीची माहिती तुम्हाला ॲड करायची आहे. तर हा BAचा अर्ज आहे. इतर अभ्यासक्रमानुसार तुम्हाला इतर डिटेल, एज्युकेशन डिटेल ॲड करू शकता. एज्युकेशन डिटेल भरून झाल्यानंतर प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर यानंतर रिझर्वेशन डिटेल भरण्यासाठीचा पेज ओपन होईल. तर यामध्ये तुम्ही प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक यासारख्या गटांतर्गत येत असाल तर ऑप्शन निवडायचा आहे, अन्यथा काही करायची गरज नाही. कॅटेगरी या टॅबवरती तुमची जात निवडायची आहे. सब कॅटेगरीमध्ये येणाऱ्या ऑप्शनमधून तुम्हाला तुमची सबकास्ट म्हणजेच जी जात आहे ती तुम्हाला निवडायची आहे. त्यानंतर पाहू शकता की स्पेशली एबल्ड डिटेल या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही या कॅटेगरी अंतर्गत येत असाल, कुठली डिसीज असतील तर निवडायचं आहे, अन्यथा काही गरज नाही. त्यानंतर ऑक्युपेशन डिटेल या ठिकाणी तुम्ही जर कुठला व्यवसाय करत असाल तर येस म्हणून संपूर्ण व्यवसायाच्या संदर्भात, नोकरी संदर्भात डिटेल टाईप करावे लागेल, अन्यथा नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर गार्डियन म्हणजे तुम्ही जर व्यवसाय करत नसाल तर तुमचे पालक जे आहेत त्यांचा व्यवसाय कुठला आहे येणाऱ्या लिस्टमधून निवडायचा आहे. यामध्ये सर्व्हिस, बिझनेसमॅन, फार्मर यापैकी कोणताही ऑप्शन निवडू शकता. ॲन्युअल इन्कम माहिती असेल तर टाईप करा, अन्यथा गरज नाही. लक्षात घ्या, तुमचे गार्डियन म्हणजे तुम्ही जर EWS अंतर्गत येत असाल तर या टॅबवरती क्लिक करायचं आहे, अन्यथा गरज नाही. आणि यानंतर एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी या अंतर्गत येत असाल, स्पोर्ट्समन, आर्ट्स, त्यानंतर NCC, NSS या अंतर्गत किंवा थिएटर, लिटरसी, फाईन आर्ट्स यापैकी कोणतीही एक ॲक्टिव्हिटी असेल तर निवडू शकता. निवडल्यानंतर ॲक्टिव्हिटी डिटेल, स्पोर्ट्समधील कोणत्या अचिव्हमेंट आहेत ते तुम्हाला लेवल आहे. तर अशा प्रकारे ॲक्टिव्हिटी स्पोर्ट्स निवडलं तर गेमचं नाव तुम्हाला ॲक्टिव्हिटी नेम या डिटेलमध्ये टाईप करावं लागेल. त्यानंतर पार्टिसिपेशन लेवल, कुठल्या स्तरापर्यंत तुम्ही गेला होतात, national level, state level, university, योग्य तो ऑप्शन निवडायचा आहे. आणि रँक प्रथम, द्वितीय, तृतीय, पार्टिसिपेशन यापैकी ऑप्शन निवडू शकता. जर नसेल तर काही करायची गरज नाही. एकापेक्षा जास्त ॲड ॲक्टिव्हिटी या टॅबवर तुम्ही ॲड करू शकता. अशा प्रकारे सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला फोटो आणि सही अपलोड करण्यासाठीचा पेज ओपन होईल. ब्राउज या आयकॉनवर क्लिक करून फोटो अपलोड करू शकता. फोटो आणि सही 72 ते 150 DPIमध्ये तुम्हाला अपलोड करायचे आहेत. येथे इन्स्ट्रक्शन देखील देण्यात आले आहेत. प्रॉपर पाहून येथे अशा प्रकारचे इमेजेस तुम्हाला अपलोड करायचे आहेत. फोटो आणि सही अपलोड करून झाल्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेल टाईप करण्यासाठीचा पेज ओपन होईल. येथे मोबाईल नंबर, ईमेल ID संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. Additional email ID, mobile number, पालकांचा नंबर ॲड करू शकता आणि तुमचा मोबाईल नंबर, व्हॉट्सअप नंबर आहे का ते येस करा किंवा इतर जी माहिती आहे तुम्ही ॲड करू शकता, अन्यथा गरज नाही. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे संपूर्ण माहिती भरल्यानंतर येथे 100% प्रोफाईल झाल्याचं पाहायला मिळेल. तर लक्षात घ्या, प्रोफाईल भरल्याशिवाय अभ्यासक्रमाकरता तुम्हाला अर्ज करता येणार नाही. तर लक्षात घ्या, कन्फर्म प्रोफाईल डिटेल या टॅबवर नंतर क्लिक करायचं आहे. येथे करेक्ट ऑप्शन पाहायला मिळेल. तसेच संपूर्ण माहिती तुम्हाला चेक करायची आहे. कॉन्टॅक्ट, ॲड्रेस, त्यानंतर रिझर्वेशन, एज्युकेशन अशी संपूर्ण माहिती चेक करून अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि confirm profile and apply online असा टॅब येथे आल्याचा पाहायला मिळेल. तर येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला अभ्यासक्रमाची संपूर्ण माहिती पाहायला मिळेल.
तुम्हाला जर लक्षात घ्या, सदरचा फॉर्म BA ॲडमिशनसाठी भरण्यात येत आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या अभ्यासक्रमानुसार तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही जे एज्युकेशन क्वालिफिकेशन टाकाल त्यावरती आधारित सर्व अभ्यासक्रम पाहायला मिळतील. तर येथील अभ्यासक्रमाच्या समोर तुम्हाला इथे कॉलेजेस पाहायला मिळणार नाही, तर येथे तुम्हाला अप्लाय हा टॅब पाहायला मिळेल. तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अप्लाय टॅबवर क्लिक केल्यानंतर मिनिमम क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता किती आहे ही पाहायला मिळेल. ही माहिती पाहून ॲग्री या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुमचं जे हायर एज्युकेशन कोणतं आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सबमिट या ठिकाणी क्लिक करायचं आहे. एकापेक्षा अधिक तुम्ही जे क्वालिफिकेशन आहे ते तुम्ही ॲड करू शकता. सबमिट या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर संपूर्ण जी सिटी आहे, कॉलेजेस आहेत तुम्हाला पाहायला मिळतील. तर या ठिकाणी सर्च टॅबमध्ये तुम्ही ते डिस्ट्रिक्ट टाईप करून माहिती सर्च करू शकता. त्यानंतर तहसील नेम टाकू शकता, त्याचबरोबर फिल्टर बाय सिटी नेम टाकू शकता आणि त्याचबरोबर कॉलेज कोड देखील तुम्ही टाकू शकता. कोणत्याही एका माहितीचा वापर करून कॉलेज शोधू शकता. तर अशा प्रकारे कॉलेज सापडल्यानंतर सिलेक्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सिलेक्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर संपूर्ण अभ्यासक्रमाच्या संदर्भात इथे मीडियम पाहायला मिळेल, मीडियम निवडायचा आहे. त्यानंतर पेपर आणि सर्व अभ्यासक्रम येथे पाहायला मिळेल. संपूर्ण माहिती पाहून येथे प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या, पुन्हा अशा प्रकारची विंडो तुम्हाला पाहायला मिळेल, ही देखील तुम्हाला पाहून घ्यायची आहे आणि प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या, तुम्हाला शिष्यवृत्तीचा जर पर्याय निवडला असेल तर तुम्हाला नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागणार आहे, असेल तर येस म्हणायचं, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या, शिष्यवृत्तीचा जर पर्याय निवडला असाल तर कृपया तुम्हाला येथे लिंक देखील देण्यात आली आहे. या लिंकवरती शिष्यवृत्ती संदर्भातील नियमावलींचे वाचन करायचे आहे आणि प्रवेश अर्ज भरायचा आहे आणि नियमावलीत नमूद केलेल्या प्रवेश अर्ज भरताना पर्याय दिलेले सर्व दस्तऐवज प्रवेश घेताना अपलोड करायचे आहेत. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती भरून सबमिट या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे यानंतर फी भरण्यासाठीचा पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर इथे रेग्युलर फी या टॅबवरती क्लिक करायचं आहे. समोर फी आल्याचं पाहायला मिळेल, टोटल फी तुम्हाला पाहायला मिळेल. तर सबमिट या टॅबवर क्लिक करून तुम्हाला पाहू शकता की डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत याची लिस्ट समोर पाहायला मिळेल. तर यापैकी तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड करणार आहात ते तुम्हाला इथे निवडायचे आहे. यामध्ये 10वीचं सर्टिफिकेट असेल, 12वीचं सर्टिफिकेट असेल, त्यानंतर लिव्हिंग सर्टिफिकेट असेल, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट असेल, नॉन क्रिमिनल जर असेल तर, नसेल तर नाही, सर्टिफिकेट नसेल तर येथे काही करायची गरज नाही. डोमासाईल सर्टिफिकेट जे आवश्यक कागदपत्रे आहेत यावर क्लिक करून सबमिट या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या, आवश्यक कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायचे आहेत. अपलोड या टॅबवर क्लिक करून तुम्हाला प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अपलोड या टॅबवर क्लिक करून तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. अपलोड या टॅबवर क्लिक केल्यानंतर सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे येथे तुम्हाला संपूर्ण डिटेल पाहायला मिळेल. कॉलेजचं नाव किंवा अभ्यासक्रम संपूर्ण माहिती पाहिल्यानंतर येथे मेक पेमेंट हा टॅब आहे, या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. पेमेंट टॅबवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा येथे फी आल्याचे पाहायला मिळेल. प्रोसीड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती वाचून तुम्हाला ऑनलाईन फी पे करायची आहे. अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करून प्रोसीड या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या, इथे तुम्हाला टॅक्स आकारला जाईल. डेबिट कार्डच्या माध्यमातून सदरचं पेमेंट तुम्ही पे करू शकता. तर अशा प्रकारे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाअंतर्गत नवीन नोंदणी कशी करायची आणि अभ्यासक्रम कसा निवडायचा या संदर्भात खात्रीशीर माहिती पाहिली. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.